बरेच दिवसांचा ब्लॉग करता, कारण का कुठं जाणं येणं झलत नव्हता, म्हणून आज स्पेशली आज गणपती उत्सव आपला सर्वात महाराष्ट्रामध्ये आज सर्वात मोठा उत्सव असणार आपला गणेश उत्सव. तर त्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज तसेच गौरी मातेचं पूजन देखील आहे आणि दाखवणार आहे आज आम्ही कुठे कुठे गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाणार आहे आणि तसंच गौरींच्या दर्शनाला जाणार आहे, ते तुम्हाला दाखवणारच आहे. तसंच आता खाली उतरलो आपल्या घराखाली, तर बघा आपल्या गौरीची तयारी झालेली आहे. ही आपल्या गौरीचं पहिलं दर्शन झालं. आपलं बाबू रेडी होतं. बाबू रेडी का? चला आता पुढे बघत राहा. आता आपण आपल्या गाडीजवळ पोचलोय. ही बघा आपली गाडी छोटीशी आहे पण माझी पार्टनरच आहे. तर गाडी बसून निघू आपण जायला दर्शनाला. त्या देसाई गावाची शान ही आमची बैलजोडी, ही आमची वलग आमच्या गावाची, ते देसाई गाव म्हणून. गणपती नारायणचा भाव पण जेव्हा महाग झाले, जाऊ दे चल, देवासाठी द्यायला तर लागेलच, काय रेट विचारून फायदा नाही. हा आरती होपर्यंतवर आम्ही बसल्या म्हणजे भाऊजींच्या घरा भाचास
फ्री फायर भरून दे ना,
ते बजवला सफरचंद खायला हम्म अरे याला गेम गाणं लागता
दे ना फ्री फायर भरून दे ना, दे ना मला, ना मला
कुठे लावला? अरे
नाही ना, ऍपल I डीचा पासवर्ड नाही माहिती ना.
पप्पाला माहिती ना.
त्यांना येणार.
नको द्यावं, नको द्यावं अरे गेम भरून नको द्यावाला. घबरा बघ गेम खेळा किती नाटकं करतोय हो. ना होतावर अजून आम्ही थांबले आमच्या भाऊजींची अजून अजून काही आरती होय ना, त्यावर इथं टाइमपास करता ना, मग आरती झाल्या जाता, कारण आरतीचा जामच कटाला ना बाबू, बरोबर ना? एक तर आमचा बाबू जामच वैतागले. मामाची इथनं निघलो आम्ही ना दिवांश, आता चाललो आम्ही कुठे खिडकाला इथनं डायरेक्ट.
ते मामाची गाडी तिथंच आहे.
ते मामाची गाडी तर मामा पुढे तर गाडी ना.
हम्म.
पहिले कुठे जायचं आपण, ऐरोलीला का वाशीला जायचा? हा
ऐरोलीला सर, ऐरोलीला, ऐरोलीला, ऐरोली.
हा अरे वाशीला जायचा. तो निशू असेल बघ गाडी,
विशू बाय विशू
तो पण निशू. ए निशू, ए निशू, ए निशू, बाय कर, बाय कर, ए बाय कर, बाय कर, ए चला
विशू. वाशी ऐरोली, ऐरोली वाशी. येते का तू आमच्या बरोबर? येते का बरा?
चला ना दिवांश. दिवांश ढग बघ कसं वाटतं,
डेंजर पाऊस पडणार.
पुरा या वाटतं ना लडाखला आल्यासारखा ना,
हो, असं वाटतं असं पाऊस पडला ना, कोणी बघला बी नसतं.
भारी. हम्म असा पाऊस पडेल का?
हम्म.
तू भिजशील का पावसान?
हो हो पण
भिजशील. पोचलो ना आता आपण तलवली गावान. पहिली सुरुवात इच्छाच करू ना दिवांश.
हम्म.
पोचलो आता आम्ही तलवलीला आणि मी चाललो जरा आतमध्ये, नवीन माणसं असतील म्हणून आतमध्ये ब्लॉग कसा काढू ते समजत नाही, पण तरी शॉर्ट व्हिडिओ काढीलच आतमध्ये जाऊन. बघा तुम्ही आपला ब्लॉग. आपण नंतर मग इथनं ऐरोलीला जाणार आहे, तिकडं पण तुम्हाला दाखवू. आज गौरी पूजन आहे तर तिथला पण दर्शन तुम्हाला देऊ. चला पण आता ऐरोलीला ना दिवांश, तेव्हा हे रोड चालले बा आपले वर्षा, हे आपल्या इथनं निघाला दिवांश, काटई ऐरोली रोड आहे योच का तो वर्षा येईल डायरेक्ट. आता काम चालू आहे पुढं, आपण जवळ होल ना आपल्याला के बाबू, जवळ होल ना आपल्याला. ऐरोली कोळीवाडा श्री गणेश मित्र मंडळ पोहोचलो ना दिवांश आता. म्हणजे भेटले. कधी येला तू? मगाशी झाला राज भक्ती वाटतो.
जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है.
गौराई आली माझी गौराई आली.
बच्चे कंपनी तुम्हाला ब्लॉग मध्ये घेता रे. हाय करा हाय करा. बाचीचा हा बाचीचा डान्स बघायला आलो तो.
नंतर व्हिडिओ करून पाठवू ना.
घेशील की ना सांग पहिले, इकडे बघ. अरे लास्ट गेला. दीदी तू ये, दीदी तू करशील ना डान्स? इकडे बघ, ब्लॉग मध्ये आहे तू, ब्लॉग मध्ये येशील. हा ते आमची ताई.
हाय कर, हाय कर.
हाय कर हाय कर हाय. दीदी घाबरली. हा साडू निघू का मग?
निघाव मग काय आता.
चला मग निघतो.
बसा ना आता खेळायला.
नाही खेळायला नको, आली बंद आहे, आली आली बंद आहे सर्व.
खेळूया ना. खेळा, आम्हाला हरवा नाही तर आम्ही तुम्हाला हरवतो.
केलो केलो. केली
केली भवार केली भवार, गणात झालंय आगमन, कोरे कागदाची केली पोतार, सोयऱ्यानं केलंय अवतार.
मावशी भाचीचा फोटोशूट चालू आहे जोर जोरात. बघा भाची आमची.
अरे फोटो काढा.
हा घरला घेतले आम्ही गौरीना. साडू ओ साडू ए साडू नी त्यांची पोर ए पोर किती फोटो करले. आता इथनं आम्ही जाऊ वाशीला. इथे तर नाही जेवू शकत, कॅपॅसिटी नाही.
माशीला
बाबा तू जेवशील का?
मी ना
कारण तर जाम जेवल्या, डबल टिबल भात खाले, जवळ डाईट होतो तवर परत डाईट संपले, सगळं बंद केले. आता फक्त भात खाया जोर घेतले गणपतींचा प्रसाद. चला पुढे बघत राहा आपला चॅनल वरती. आम्ही पोहोचलो सागर विरार जवळ. तिथनं लेफ्ट मारला डायरेक्ट जाणार वाशीला, वाशी गावात. पहिले मावशीकडे जायचं, नंतर आपण मामाकडे जाणार. देऊ आता पुढं वाशी तला आहे, तिथे गणपती बाप्पा विसर्जन होतं तिथं.
हो.
तिथनंच गाडी टाकणार आहे ना दिवस आपण. पोहोचलो वाशीला ना, आम्हाला समोरच आमची मावशी दिसले. आता गाडीला आता आम्हाला न्यायला.
चल चल.
तर हो तुम्हाला ब्लॉग मध्ये काय चाललंय?
पावणारे माझी आई आली.
गौरी मातेचं मेन मान म्हणजे बघा यो चिंबोऱ्या. या न्याऊ का मी कधी सोडायचा? रात्रीच का? भात घेतला सांग, चार वेळा भात घेतले आणि भाई डेंजर काम असतं लोक्याचा. म्हणजे मावशी आले आता आम्हाला घेऊन, आमची दोन नंबर मावशी आले, मावशी चालली आम्हाला घेऊन आता. मामाजी इथं ब्लॉग चालू केले ना ते. तू बघते ना आपलं ब्लॉग? दोन्ही बघते ना, मिनी पण. आता आम्ही आलो मामीकडे, मग आता डायरेक्ट घरी जायचं ना. दिवस आपला मग संपला आजचं गणपती बाप्पा दर्शन सर्व संपलं आजचं. मग आता डायरेक्ट उद्या. अरे ते रे वस्तीला अरे रेडी आहे तो वस्तीला राहायला. अय थांबते का तो? लगेच राहायला रेडी आहे तो, कुठं पण थांबतो वस्तीला लगेच. आपल्या मामाशी चालल्यात आता विसर्जनाला तल्यावरती. मी माझा मला घ्यायलाच नाही जमत सूरज,
कसं पकडायचा त्याला डायरेक्ट होता ना कॅमेरा मंडळाचा नाही भाई, आमचा युट्यूबचा the Vashi गाववाला,
नाही जमत मला पण. हे बघा सूरज भोईर, सूरज भोईर वाशीगाव, वाशी गावाला. काय I D काय आपला?
The Vashi गाववाला.
<laughs>
तो नको यो नको टाकू, भेंकल नको टाकू, फक्त वाशी गाव टाक.
हा हा टाकता टाकता. विसर्जन मन मित्रमंडळ चला जाऊ का?
नको जाऊ.
हा गणपती विसर्जनला थांबव, दहा दिवस होत ना, येईल आरामात.
वाला राव. तू थांबच नाही. तू बघ थांब, तुमची तुमची येणारच नाही.
आज आता आम्ही आले आत्याकडे गौरींच्या पाय पडायला. शेवटला लास्टला आले आमच्या आत्याजवळ. काय बोलता?
काय नाही, आता चाललो आम्ही जेवून.
हा चला संध्याकाळचा दिवस आत्याकडे, संध्याकाळचा दिवस आत्याकडे लोटायचा ना आत्या. गणेश हा मामीच तू पण येते, ये मग.
गौराई आली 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 गौराई.
तर तो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल नक्कीच तर आपल्या चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथेच ब्लॉग एंड करतो. चला बाय बाय.